पद्धतीने या सर्व विद्यार्थ्यांना संबोधित करतात तेही पाहावं लागणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, रात्रीपासून हे आंदोलन जे आहे ते सगळं सुरू होतं आणि आताही जरांगे पाटील विद्यार्थ्यांना संबोधित करण्यासाठी दाखल झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी जी आहे ती आता या ठिकाणी सुरू आहे. मनोज जरांगे पाटील आता दाखल झालेत. काय मागणी?
सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, कृपया मागवा, रोड द्या दादांना.
आता वयवाढीचा संदर्भ आहे, चालू आहे ना?
मागणी आहे, जो GR शासनाच्या चुकीमुळे, जो GR शासनाच्या चुकीमुळे.
हा, नक्की विद्यार्थी जे आहेत ते एकवटलेले आहेत आणि आता जरांगे पाटील या सर्व विद्यार्थ्यांना आता संबोधित करतील. आता परवा ही परीक्षा आहे आणि यामध्ये वयोमर्यादाचा मुद्दा जो आहे तो आता समोर आलेला आहे आणि या विद्यार्थ्यांचा रोष जो आहे तो सध्या पाहायला मिळतोय. आता जर बघितलं तर नदीपात्रामध्ये हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते आपल्या प्रश्नासाठी एकवटलेले आहेत. यानंतर काय भूमिका जी आहे ती सरकार घेत आहे.
Media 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 media.